नमस्कार मित्रांनो, मी Sanjay Sonar. आपण या अगोदर गुगल फॉर्म विषयी माहिती मिळवलेली आहे. यामध्ये पहिल्या भागामध्ये आपण गुगल फॉर्म कसा तयार करतात हे अभ्यासलं होतं. त्यानंतर भाग दोनमध्ये आपण गुगल फॉर्म तयार केलेला गुगल फॉर्म इतर व्यक्तींबरोबर कसा शेअर केला जातो, इतर व्यक्तींना कसा सेंड केला जातो याचा अभ्यास आपण केला होता. आज आपल्याला गुगल फॉर्ममधील काही महत्त्वाच्या सेटिंग्सचा अभ्यास करायचा आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण अशा पद्धतीने विद्यार्थ्यांच्या माहितीविषयी गुगल फॉर्म तयार केला होता. आता आपल्याला सेटिंग्सचा अभ्यास करायचा आहे. मी या ठिकाणी एक नमुना म्हणून एक गुगल फॉर्म एक गुगल फॉर्म भरलेला आहे. आता हा गुगल फॉर्म मी या ठिकाणी सबमिट करत आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला समोर एक विंडो दिसत आहे आणि या विंडोमध्ये आपल्याला मेसेज आलेला आहे, आपली माहिती यशस्वीपणे नोंदवण्यात आली आहे. आता आपली माहिती यशस्वीपणे नोंदवण्यात आली आहे हा मेसेज जर आपल्याला आपल्या पद्धतीने ठेवायचा असेल तर त्यासाठी सेटिंगमध्ये आपल्याला बदल करावा लागतो. तो बदल कसा आहे हे आपण पाहूया. हा गुगल फॉर्म आपल्या अकाउंटला असतो. या ठिकाणी सेटिंग या बटनावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर सेटिंगची विंडो ओपन होते. या ठिकाणी बघा, कन्फर्मेशन मेसेज म्हणजे मेसेज ज्यावेळेस आपण गुगल फॉर्म सबमिट बटनावर क्लिक करतो त्यावेळेस आपल्यासमोर जो काही मेसेज येतो तो मेसेज आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने आपण ठेवू शकतो. या ठिकाणी मी मेसेज ठेवलेला आहे, आपली माहिती यशस्वीपणे नोंदवण्यात आली आहे, आणि म्हणून या ठिकाणी ज्यावेळेस आपण माहिती सबमिट करतो त्यावेळेस या ठिकाणी तसाच मेसेज आपल्याला दिसत आहे. जर हा मेसेज आपल्याला बदलवायचा असेल तर या ठिकाणी आपण आपल्याला हवा तो हवा त्या पद्धतीने आपण मेसेज ठेवू शकतो या पद्धतीने. त्यानंतर गुगल फॉर्म सबमिट केल्यानंतर एडिट your response म्हणून एक ऑप्शन दिसतो आहे. जर आपल्याला आपला प्रतिसाद पुन्हा या ठिकाणी एडिट करायचा असेल तर त्या त्या ठिकाणी या ऑप्शनवर क्लिक करा. बघा, मागे आपण जो फॉर्म सबमिट केला होता त्यामध्ये जर आपल्याला एखादी त्रुटी वाटत असेल आणि ती जर आपल्याला दुरुस्त करायची असेल तर या ठिकाणी त्या ऑप्शनवर क्लिक करून आपण आपला प्रतिसाद पुन्हा नोंदवू शकतो. समजा मी या ठिकाणी असा बदल केला, पुन्हा सबमिट बटनावर क्लिक करत आहे.
बघा, अशा पद्धतीने एडिट your response या ऑप्शनचा वापर आपल्याला करता येतो. त्यानंतर सबमिट अनदर रिस्पॉन्स, जर आपल्याला पुन्हा नवीन रिस्पॉन्स द्यायचा असेल, पुन्हा माहिती गुगल फॉर्म नवीन भरायचा असेल तर या ऑप्शनवर क्लिक करून आपण ती माहिती गुगल फॉर्ममध्ये पुन्हा भरू शकतो. अशा पद्धतीने आपण या तिघही ऑप्शनचा या ठिकाणी अभ्यास केला आहे आणि हे तिघही ऑप्शन जे आहे हे सेटिंगमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत असतात. जर आपल्याला एखाद्या व्यक्तीला फक्त एकाच वेळेस हा फॉर्म भरू द्यायचा असेल तर त्या ठिकाणी या can submit only one response या ऑप्शनवर जर आपण टिकमार्क केलं तर एक व्यक्ती एका वेळेस एकच गुगल फॉर्म भरू शकते, एकापेक्षा अधिक वेळेस ते गुगल फॉर्म त्या ठिकाणी पुन्हा पुन्हा भरू शकत नाही. त्यानंतर या ठिकाणी प्रेझेंटेशन ऑप्शन दिलेलं आहे. पहिला ऑप्शन आहे शो प्रोग्रेस बार. या ठिकाणी जर आपण टिकमार्क केलं तर आपल्याला गुगल फॉर्म भरताना प्रोग्रेस बार दिसत असतो, म्हणजे आपला गु आपला गुगल फॉर्म किती भरला गेला आहे हे आपल्याला त्या ठिकाणी कळत असते. त्याचप्रमाणे खाली ऑप्शन दिसत आहे दिसत आहे शफल क्वेश्चन ऑर्डर. जर आपण या ऑप्शनवर क्लिक केलं तर आपल्या गुगल फॉर्ममध्ये जे प्रश्न आहेत ते खालीवरती होऊ शकतात, म्हणून या ठिकाणी मी या ऑप्शनवर टिकमार्क करत नाही. त्यानंतर आपण सेटिंग ऑप्शनमध्ये जो काही बदल केलेला आहे हा सेव्ह करणं गरजेचं आहे, म्हणून सेव्ह या ऑप्शनवर क्लिक करा. आता या ठिकाणी जितके काही रिस्पॉन्सेस आपल्याला आलेले आहेत, ज्या व्यक्तींनी माहिती भरलेली आहे त्यांची संख्या आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आतापर्यंत चार रिस्पॉन्सेस या ठिकाणी या गुगल फॉर्मला मिळालेले आहेत. आता हे चारही रिस्पॉन्स मला स्प्रेडशीटवर घ्यायचे आहे आणि म्हणून उजव्या बाजूला असलेल्या अधिकच्या चिन्हावर मी क्लिक करत आहे. क्लिक केल्यानंतर गुगल फॉर्मची माहिती आपल्याला स्प्रेडशीटमध्ये आलेली दिसेल. आतापर्यंत चार रिस्पॉन्स आले होते आणि चारही रिस्पॉन्सेस मला या ठिकाणी दिसत आहे. रोज आणि कॉलम्स मी नेहमीच्या पद्धतीने या ठिकाणी कमी करू शकतो किंवा वाढवू शकतो. त्याचप्रमाणे एक्सेल स्प्रेडशीटमध्ये जे ऑपरेशन मी करू शकतो ते सर्व ऑपरेशन्स, त्या सर्व क्रिया मी या ठिकाणी करू शकतो. आता समजा ज्या व्यक्तींनी मला गुगल फॉर्म भरून माहिती पाठवली आहे, जर मला ज्यावेळेस त्यांनी फॉर्म सबमिट केला त्याच वेळेस जर मला ईमेलद्वारे त्याची माहिती हवी असेल तर या ठिकाणी आपण या स्प्रेडशीटमध्ये टूल नावाचा ऑप्शन आपल्याला वरती दिसत आहे, या टूल ऑप्शनवर क्लिक करा. आता आपल्यासमोर मेनूची एक विंडो ओपन होईल. या विंडोमध्ये नोटिफिकेशन रूल्स नावाचा एक ऑप्शन आपल्याला दिसत आहे. जर आपण याच्यावर क्लिक केलं तर नोटिफिकेशन रूल आपल्याला या ठिकाणी सेट करता येतात. या रूल्सचा वापर ज्यावेळेस गुगल फॉर्म सबमिट केला जातो आणि त्याची माहिती जर आपल्याला ईमेलद्वारे प्राप्त करायची असेल, ईमेलद्वारे त्या क्षणाला आपल्याला मिळवायची असेल तर या ठिकाणी नोटिफिकेशन रूल्सवर माहिती नोंदवणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी लिहिलेलं आहे विंडोमध्ये notify me at S N, माझा ईमेल ॲड्रेस आहे, व्हेन. आता ज्यावेळेस एखादा युजर फॉर्म सबमिट करेल त्यावेळेस जर मी या दुसऱ्या ऑप्शनवर क्लिक केलं, a user submit a form या ऑप्शनवर जर मी क्लिक केलं असेल तर ज्यावेळेस एखादा युजर गुगल फॉर्म सबमिट करेल त्यावेळेस त्याची माहिती मला ईमेलद्वारे प्राप्त होईल. त्यानंतर नोटिफाय मी विथ म्हणजे ही जी माहिती आहे ही मला कशी हवी आहे तर ईमेल्स डेली डायजेस्ट म्हणजे त्या ठिकाणी डेली मला ही माहिती आवश्यक आहे. त्यानंतर मी सेव्ह बटनावर क्लिक करत आहे. त्यानंतर डन या बटनावर क्लिक करा. आता ज्यावेळेस एखादा युजर माझा गुगल फॉर्म भरेल आणि त्याने भरलेली माहिती सबमिट केल्यानंतर मला त्याची माहिती ईमेलद्वारे प्राप्त होईल की या युजरने मला गुगल फॉर्म भरून पाठवलेला आहे. आणि अशा पद्धतीने आपण या ठिकाणी गुगल फॉर्म वापरू शकतो. आता या ठिकाणी वरती ऑप्शनमध्ये पहिला उज उजव्या बाजूला पहिला भाग मला दिसत आहे. या पहिल्या ऑप्शनला कलर पॅलेट्स असं म्हणतात. या ऑप्शनवर मी क्लिक करत आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यामुळे समोर एक विंडो ओपन होत आहे. या विंडोमध्ये वेगवेगळ्या वेगवेगळे रंग मला या ठिकाणी दिसत आहेत. या रंगाचा वापर या ठिकाणी या गुगल फॉर्मला देण्यासाठी, सजवण्यासाठी केला जातो. जसं मी जर या ठिकाणी ब्ल्यू रंगा रंगावर क्लिक केलं तर बघा गुगल फॉर्मचा रंग देखील ब्ल्यू झालेला आहे. जर मला अशा पद्धतीची रचना न हवी नको असेल तर या ठिकाणी मी वेगळ्या प्रकारचे पॅलेट्स वापरू शकतो. डाव्या बाजूला जे काही प्रकार आहेत या ठिकाणी रंग देण्याचे किंवा गुगल फॉर्मला सजवण्याचे ते सर्व मला या ठिकाणी दिसत आहे. मला मी ज्या ऑप्शनवर क्लिक करेल त्या पद्धतीने गुगल फॉर्मची डिझाईन होईल, गुगल फॉर्मला त्या ठिकाणी रंग मिळणार आहे. क्लिक करून या ठिकाणी जर आपण सिलेक्ट बटनावर क्लिक केलं तर त्या ती थीम त्या ठिकाणी आपल्या गुगल फॉर्मला मिळत असते. जर मला यापैकी कुठलीही थीम न ह नको असेल तर अपलोड फोटोज, मी स्वतःचे फोटो देखील या ठिकाणी अपलोड करू शकतो किंवा स्वतः एखादा बॅनर तयार केलेला असेल ते सुद्धा मी या ठिकाणी गुगल फॉर्मवर लावू शकतो. समजा एखादी संस्था असेल, त्या संस्थेचा एक विशिष्ट लोगो असेल, त्या संस्थेचं नाव असेल आणि अशा पद्धतीने मी जर फोटोशॉपमध्ये तयार करून घेतलं तर ते सुद्धा मी या ठिकाणी लावू शकतो. स्वतः आपण तयार केलेले जे काही लोगो आहेत ते आपण या ठिकाणी वापरू शकतो. आपले फोटोज या ठिकाणी अपलोड करू शकतो. जर मी या थीमवर ही थीम सिलेक्ट केली आणि याच्यावर सिलेक्ट बटनावर क्लिक केलं तर या ठिकाणी आपली जी थीम आहे ही या सं संपूर्ण भागामध्ये आपल्याला दिसायला मिळेल, बघायला मिळेल.
बघा, थीम त्या ठिकाणी आलेली आहे. आता मला जर होम या भागात जायचं असेल तर डाव्या बाजूला विद्यार्थ्यांच्या माहिती फॉर्मचा नावाच्या बाजूला एक बाणाचं चिन्ह दिसत आहे. या चिन्हावर जर आपण क्लिक केलं तर आपण आपल्या फॉर्म अकाउंटचा होम पेजला जात असतो. या भागामध्ये आपल्याला फॉर्मचे वेगवेगळे नमुने पाहावयास मिळत आहेत. त्याचप्रमाणे आपण जे फॉर्म या ठिकाणी तयार केलेले आहेत हे सर्व फॉर्म आपल्याला दिसत आहे. या थीम्स वापरून आपण वेगवेगळ्या प्रकारचे गुगल फॉर्म हे तयार करू शकतो. माझा व्हिडिओ आवडला असल्यास यूट्यूबवर लाईक करायला विसरू नका. माझ्या यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.